जुहू चौपाटीवर उधळलेल्या समुद्रात पोहण्याचा मोह आवरत नसलेल्या तरुणांना लाईफगार्डने वाचवले. पहा थरारक असा व्हिडिओ जो पाहिल्यानंतर मात्र अंगाचा थरकाप उडून जातो. सध्या पावसाच्या दिवसात समुद्रापासून दूर राहा असे आवाहन अनेकदा प्रशासनाकडून करण्यात येते. मात्र तरीही काही अतिहौशींना उधळलेल्या समुद्रामध्ये पोहण्याचा मोह मात्र आवरता येत नाही. अशाच दोघांना आज जुहू चौपाटीवरील लाईफ गार्ड्सनी बुडता बुडता वाचवले. जुहू चौपाटीवर अथर्व वय वर्ष सतरा व श्रेयश वय वर्ष सोळा ही अल्पवयीन मुलं आपल्या मित्रासोबत पोहायला समुद्रात गेले होते. आज मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा तसेच समुद्रात मोठ्या लाटा उसळणार असल्याचा इशारा दिलेला असताना देखील ही मुले लाईफगार्ड्सची नजर चुकवून समुद्रात पोहण्यासाठी गेले. तेथे पोहत असताना अचानक मोठ्या लाटेत अथर्व व श्रेयश हे बुडू लागले. त्यांच्या इतर मित्रांनी आरडाओरडा केल्यानंतर मात्र लाईफगार्ड्स तिथे मदतीला धावले व लाईफगार्ड्सनी बुडणाऱ्या मुलाकडे धाव घेत त्यांना सुखरूपरित्या वाचवले. असा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद मित्रांनो.